मंगेश काळोखे हत्या प्रकरणाला 12 दिवस पूर्ण. सूत्रधार अद्याप मोकाटच. काळोखे कुटुंबाची आरोपींना फाशी देण्याची मागणी. हत्येमागचे मुख्य सूत्रधार कधी अटक होणार, काळोखे कुटुंबियांचा सवाल. raigad च्या खोपोलीमधील मंगेश काळोखे हत्या प्रकरणाला आज 12 दिवस पूर्ण होत आहेत. ही हत्या 20 लाखांची सुपारी देऊन करण्यात आल्याचा खुलासा पोलिसांनी केला. मात्र या घटनेतील हत्येमागील मुख्य सूत्रधार असलेले राष्ट्रवादीचे प्रवक्ते भरत भगत आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांना अद्यापही का अटक करण्यात आली नाही, असा सवाल काळोखे कुटुंबियांनी केलाय. हत्येच्या दिवशी मुख्य सूत्रधार रवींद्र देवकर याला भरत भगत यांनी अनेक कॉल केल्याची माहिती माध्यमांसमोर कुटुंबियांनी दिली आहे. तरी देखील या आरोपींना अटक केली जात नाही. त्यामुळे कुटुंबियांनी पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केलाय.
जे आहेत ते अजून पाठीमागे भरपूर उभे आहेत. जे रवी देवकर यांनी एकट्याने केलेलं नाही, त्यांच्या पाठीमागे अजून दुसरे भरपूर उभे आहेत. एक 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 पकडतोय, पण अजून न्याय कसा नाही भेटत. अजून ते भरत भगत आहेत, त्यांचे 10 कॉल आहेत रवी देवकरला, आणि रवी देवकरने पण त्यांना केलेले आहेत.
ताई, पोलिसांच्या तपासावर तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही त्यांचा तपास सुरूच आहे, पण त्यांनी अजून लवकरात लवकर करायला आज 12 दिवस झालेले आहेत, अजून भेटत नाहीत. कारण ते ते आहेत ते नाही आहेत, अजून पुढे भरपूर माणसं आहेत. हे भरत भगत आहेत, सुधा घारे पण नाही आलेले आहेत अजून. ते येत का नाही समोर, ते का बाहेर लपून राहिलेले आहेत? कधी नाही भेटला मला आमदार साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेब, कधी न्याय द्याल तुम्ही आम्हाला? आज 12 दिवस होऊन गेलेले आहेत.
आज 12 दिवस हत्येला झालेला आहे, मात्र काही आरोपी त्यांना अटक केलेली आहे, मात्र काही आरोपी फरार आहेत. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं मत आहे का आम्ही काल कोर्टात गेलेलो. त्यांची तारीख होती सुधाकर घारे, भरत भगत यांची. ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता SP मॅडमने सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात. त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी 100% सांगू शकतो. असे 10 कॉल भरत भगत यांचे 26 तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना. असे 10 कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात 100% आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल?